बोला.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या मी श्री क्षेत्र मोरोड इथून दत्त संस्थान इथून महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्त, रामायणाचार्य, भागवताचार्य, गुणीजन यांना कळकळीची विनंती करतो की आपल्याला सर्वश्रुत आहे की हे वर्ष विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासवं वर्ष म्हणून आपण साजरा करत आहोत. प्रथम अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जगद्गुरु तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र आळंदीला सव्वीस डिसेंबरला राज्यस्तरीय संत पूजन मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय दिलीपदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा भव्य कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये माझ्यावर आध्यात्मिक आघाडीची जबाबदारी दिली आणि तिथून मग संप्रदायातल्या ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे किंबहुना आपण जनजागृती केली पाहिजे आणि त्यामध्ये कार्यक्रम झाल्यानंतर दोन हजार त्या व्यासपीठावर संत महंत फडकरी होते आणि त्यानंतर एक असा एक उत्साहाचं वातावरण देहूमधून सुरुवात झालं. ते क्षेत्र श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मंदिर निर्माणाचं हा विडा भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष श्रीमान हरिभक्तीपरायण बाळासाहेब पाटील आणि त्यांच्या जोडीला हरिभक्तपरायण छोटे माऊली कदम यांनी एक ध्यास घेतला की महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र देहू भंडारा डोंगरावर महाराजांचं एक भव्य दिव्य मंदिर निर्माण झालं पाहिजे आणि त्यासाठी माऊलीनं भंडारा डोंगराच्या पायथ्याला एक भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह, त्या तो सप्ताह झाल्यानंतर सिद्धटेक, सिद्धटेकचा झाल्यानंतर अकोळनेर आणि विशेष म्हणजे या सप्ताहाची सांगता मे मध्ये जगद्गुरूचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधी स्थळावर या समारोप होणार आहे. हे वर्ष जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ गमनानं आपण साजरं केलं. पुन्हा माऊलींचा जन्मसोहळा सातशे पन्नासवा जन्म उत्सव सोहळा श्री क्षेत्र आळंदीमध्ये तीन मे ते दहा मे या कालखंडामध्ये संपन्न होत आहे. डांगे महाराज आमचा आणि श्री क्षेत्र ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा संबंध काय?
हां.
मी थोडंसं सिंहावलोकन करतो. आम्ही जो राज्यस्तरीय संतपूजन कार्यक्रम घेतला त्या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर हे होते. त्यांचा जगद्गुरु तुकाराम महाराज प्रतिष्ठान आणि मराठा महासंघाच्या आयोजित कार्यक्रमाला फार मोठा हातभार लागला. आणि दुग्ध शर्करा योग आता नव्याने जी काही ज्ञानेश्वर महाराज संत कमिटी आलेली आहे त्याचे ते विश्वस्त आहेत. त्यामध्ये ॲडव्होकेट रोहिणीताई पवार आहेत, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पाटील आहेत आणि अशा नवनिर्वाचित विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली भाष्यकाराते वाटपुसतू या न्यायाने मागो मागील विश्वस्तांचा मागोवा घेत हा सोहळा संपूर्ण देशामध्ये नावलौकिक व्हावा. किंबहुना मी असं म्हणतो की या संस्था संस्थेने माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार अशा सर्व मान्यवरांना निमंत्रण दिलेले आहेत. म्हणून ऐसा सांडुनी सोहळा मी का पडेन निराळा या संत युक्तीप्रमाणे मराठवाड्यातील सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की या सोहळ्याला आपण बहुसंख्येने उपस्थित राहा. याची जबाबदारी मराठवाड्यामध्ये माझ्यावर आहे. गुरुनाम गुरु बंकटस्वामी संस्थानचे मठाधिपती हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज मेंगडे ही त्या ठिकाणी कार्यरत आहेत, जनजागृतीचं काम करत आहेत. अच्युत महाराज दस्तापूरकर, हरिभक्तपरायण बालासाहेब मोहिते पाटील आणि हरिभक्तपरायण भागवताचार्य राम महाराज शेळके आदी करून ही सगळी मंडळी मराठवाड्यातल्या लोकांना आम्ही विनंती करत आहोत की या प्रसंगी आपणाला काही अडचण निर्माण झाल्यास, निवास भोजन व्यवस्थेशी संबंधी काही प्रश्न निर्माण झाल्यास कृपया आमच्याशी संपर्क करा आणि भंडारा डोंगराच्या या जगद्गुरूच्या कार्यालाही आपण सगळ्यांनी भेट द्या. येथेच माझ्या वाणीला विराम देऊन परत पुनश्च आपल्याला कळकळीची विनंती करतो. श्री क्षेत्र आळंदी येथे संपन्न होत असलेल्या ज्ञानोबारायांच्या जन्मोत्सवाच्या सोहळ्याला आपण बहुसंख्येने उपस्थित राहून सहकार्य कराल एवढी किमान अपेक्षा व्यक्त करून माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.